मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्याकडून भाजपा पक्षामध्ये हुकुमशाही सुरू आहे स्वतःच्या मुलाला राजकारणात मोठं करण्यासाठी सुरुवातीला मला बाजूला सारले आता तर भाजपच्या बैठका आणि कार्यक्रमातून सुद्धा मला जाते असे गंभीर आरोप भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी केले मिरज वनखंडे हे प्रसार माध्यमांशी बोलत होते मी भाजपाकडे उमेदवारी मागितल्यानंतर मला कार्यक्रमापासून डावलला जाते पालकमंत्र्यांच्या दबावामुळे हा सर्व प्रकार सुरू आहे असं सांगून वनखंडे सर पुढे म्हणाले भाजपाचे वरिष्ठ नेते विनोद तावडे यांच्या मिरजमधील सुद्धा मला बाजूला ठेवण्यात आलं मात्र त्यानंतर विनोद तावडे यांची स्वतंत्र भेट घेऊन मी माझी व्यथा त्यांच्या समोर मांडली आहे प्रदेशचे महत्वाचे पद माझ्याकडे असून सुद्धा मला भाजपाचा कार्यक्रम आणि बैठकापासून डावललं जात आहे याबाबत मी पक्षाध्यक्ष आणि वरिष्ठांच्याकडे माझी नाराजी व्यक्त केली आणि माझी व्यथा मांडली आहे अशी माहिती प्राध्यापक वनखंडे यांनी यावेळी दिली माननीय विनोदजी तावडे साहेब हे सांगली जिल्ह्याच्या काही विधानसभेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची गाठीभेटी घेण्यासाठी आले होते त्यात चार विधानसभा क्षेत्र होतं मिरज विधानसभा क्षेत्राचा मी पूर्वीचा तीन टर्मचा मिरज विधानसभा क्षेत्राचा प्रमुख म्हणून काम पाहत होतो परंतु लोकसभेच्या इलेक्शनपूर्वी इथल्या जिल्हाध्यक्षांनी आणि पालकमंत्र्यांनी तात्काळ काही निर्णय घेतले आणि त्यातून मला थोडंसं बाजूला लग। केलं गेलं तेव्हापासून जिल्ह्याच्या ज्या काही प्रमुख पदाधिकारी येतात त्यावेळा मुद्दाम टावलण्याचा प्रकार हा केला जातो आहे याबाबतीत मी माझे जिल्हाध्यक्ष असतील प्रदेशाचे अध्यक्ष असतील आणि राष्ट्रीय महामंत्री म्हणून तावडे साहेब यांच्याशी या विषयावरती माझी नाराजी त्यांच्यासमोर व्यक्त केलेली आहे आता हा कारण आपल्याला जग जाहीर आहे जशा पद्धतीनं मी एक कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा वीस पंचवीस वर्षे काम करणारा कार्यकर्ता म्हणून मी जेव्हा काम करत होतो पण जेव्हा काही इथं मंत्रिपद आल्यानंतर जेव्हा त्यांना त्यांच्या घरातल्या मुलाला किंवा घरच्यांना पुढं मोठं करण्यासाठी त्यांनी हळूहळू मला बाजूला सुरुवात केली बाजूला करायला हरकत नव्हती पण पक्षकार्यामध्ये सुद्धा त्यांनी मला बाजूला करायला सुरुवात केली आणि विशेषतः कालच्या तावडेसाहेबाच्या मिटिंगमध्ये मला महामंत्र्यांनी निरोप दिला पहिल्यांदा तुम्ही यायचं आहे आणि त्याच शहर महामंत्र्यांनी परत निरोप दिला की आम्हाला सांगितलं गेलं आहे की तुम्ही नाही तुम्हाला का बोलवलं आहे अशा पद्धतीने निरोप त्यांच्यावरून आला गेला आणि त्यामुळे मी त्या मिटिंगला उपस्थित राहिलो नाही माझी जायची इच्छा होती तावडेसाहेब महामंत्री येत आहेत म्हटल्यानंतर माझं कर्तव्य होतं वीस वर्षे पंचवीस काम करणारा कार्यकर्ता म्हणून परंतु त्यांनी बोलवलं नसल्यामुळं येऊ नका म्हणून सांगितल्यामुळं मी तिथं गेलो नाही परंतु त्याची दखल माझ्या पक्षातल्या काही वरिष्ठ लोकांनी घेतली होती आणि तावडे साहेबांनी घेतली आणि त्यांनी वि वेगळी वेळ दिली आणि मी त्यांच्या गाडी माझ्याच गाडीमधून एक पंधरा वीस मिनटं माझे ज्या व्यथा आहेत अडचणी आहेत या मतदारसंघाच्या बाबतीत त्यांच्याशी सविस्तर चर्चा केलेली आहे नाही मी माझी भूमिका पक्षाकडं मांडलेली आहे अगदी पहिल्या रोखोकपणे मांडलेली आहे मी इच्छुक आहे आणि त्या पद्धतीने मी काम करतोय मतदारसंघाची बांधणी करतोय रचनेची तयारी करतोय आणि पक्षाच्या नेतृत्वाकडं माझी इच्छा व्यक्त केलेली आहे नक्की पक्ष त्याच्यावरती निर्णय घेईल आणि त्यानंतर पुढच्या गोष्टी दुसरा काही पर्याय दिला नाही ना आता तरी मला पक्षाने पर्याय दिलेला नाही किंवा अजून तसा विषयही नाही परंतु मला या मिरज विधानसभा क्षेत्रामधून भारतीय जनता पार्टी महायुतीचा उमेदवार लढण्यामध्ये आनंद आहे ज्याने हे चालू केलं त्यांना हा प्रश्नाचं उत्तर मिदा दे सगर करतु माझे वेता मी तर ते सगळं सहन करतोय आता आणि माझ्या व्यथा मी माझ्या पक्षाकडे मांडतोय एक काय जे चाललंय ते पक्षाला मी कळवलंय त्याच्यावर नक्की पक्ष देवा न्याय देईल असं अपेक्षा आहे